अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये दर मंगळवारी मंगळागौरीचं व्रत केलं जातं. मंगळागौर हे हिंदू धर्मामधील एक व्रत आहे. ते श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाचे असते. पती पत्नीमधील आत्यंतिक प्रेम व निष्ठेचा आदर्श म्हणून शिवपार्वती या दाम्पत्याकडे पाहिले जाते. त्यांचा आशीर्वाद असावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती असावी या हेतूने ही पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेने लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाचं हे व्रत असतं. यासाठी अशाच इतर नवविवाहितांनाही बोलावून सकाळी एकत्रित त्यांची पूजा करतात व त्यानंतर रात्री जागरण केलं जातं. हे मंगळागौरीच्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा करण्यात येते. त्यात मंगळागौर म्हणजेच पार्वती मातेची धातूची मूर्ती बनवली जाते किंवा अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपाची सुद्धा या ठिकाणी पूजा मांडण्यात येते. त्याच्या म पार्वती मातेच्या शेजारी महादेवाची पिंडसुद्धा या ठिकाणी ठेवतात. मंगळागौरीची षोडशोपचारे पूजा करतात. त्यानंतर मग आरती व करून प्रसाद वाटला जातो. त्यानंतर ज्या काही पूजेसाठी बोलवलेल्या सवाष्णी होते त्या सवाष्णींचं एकत्रित जेवण होतं, भोजनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर श्री शिव आणि पार्वती हे आदर्श गृहस्थ गृहस्थाश्रमाचे उदाहरण मानले जाते. या पूजेमध्ये वेगवेगळ्या झाडांच्या पानांचा, फुलांचा वापर केला जातो. ही झाडे औषधीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहेत, म्हणून आयुर्वेदामध्ये ही अतिशय महत्त्वाची अशी मानली गेलेली आहेत. या वृक्ष वृक्षामध्ये अर्जुन सादडा, आगाडा, कण्हेर, चमेली, जाई, डाळिंब, डोरली, तुळस, दुर्वा, धोत्रा, बेल, बोर, माका, मोगरा, रुई, विष्णुक्रांता, शमी, शेवंती इत्यादी झाडांची पानांची या ठिकाणी उपयोग करतात. पूजा करताना एकूण सोळा प्रकारचे पाने जी आहेत ते देवीला अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये खेळसुद्धा खेळण्यात येतात. जागरणाच्या वेळी विविध खेळ खेळण्याचा सुद्धा या ठिकाणी प्रथा आहे. खेळा खेळामध्ये परंपरागत चालत आलेली गाणीसुद्धा म्हटली जातात. लाट्या बाई लाट्या, सारंगी लाट्या, अठुडं केलं गठुडं केलं इत्यादी गाणेसुद्धा म्हण म्हटले जातात. नऊवारी साडी नेसून, नाकात नथ, पारंपरिक दागिने घालून हे व्रत कर केलं जाते. त्यानंतर वटवाघूळ फुगडी, बस फुगडी, तवा फुगडी, भिंगरी फुगडी, वाकडी फुगडी, आगोटा पागोटा, साळुंकी गाठोडे, लाटाबाई लाटा, घोडाहाट, करवंटी, झिम्मा, टिपऱ्या, गोप, सासूसून भांडण, आडवळ घूम पडवळ घूम, सवतीचे भांडण, दिंड घोडा इत्यादी असे जवळजवळ एकशे दहा प्रकारचे खेळ ह्या मंगळागौरीच्या खेळामध्ये खेळले जातात. यामध्ये सुमारे एकवीस प्रकारच्या फुगड्या आणि सहा प्रकारच्या आगोटा पागोट्याचे खेळ असतात. या सर्व खेळाच्या प्रकारामुळे आपल्या शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो. त्यामुळे हा खेळ खेळण्याचा मुख्य या ठिकाणी उपयोग होईल.
पूर्वीच्या काळी केवळ घरातील कामे करणाऱ्या महिलांना या खेळामधून आनंद मिळत असे. हे खेळ खेळताना महिला त्या जोडीने सुद्धा गाणी सुद्धा म्हणायचे. मंगळागौर हे व्रत कष्टाचे असून दमणुकीचे नसून चापल्य देणारे, चैतन्य देणारे व्रत आहे. सामूहिक जीवनाचा आनंद देणारे असे हे मंगळागौरीचे व्रत आहे. आता मंगळागौरीची पूजा कशी मांडली जाते हे पाहूया. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीने सर्वप्रथम पार्वती मातेची धातूची मूर्ती म्हणजेच अन्नपूर्णा मातेची या ठिकाणी पू पूजेसाठी मूर्ती मांडण्यात येते. त्याच्या शेजारी महादेवाची पिंडसुद्धा पूजेसाठी ठेवली जाते. त्यानंतर भटजी मंत्र म्हणून पार्वती आणि महादेवांची षोडशोपचारे पूजा करतात. त्यानंतर मंगळागौरीची कथा सांगून मंगळागौरीची आरतीसुद्धा या ठिकाणी केली जाते. आरती केल्यानंतर प्रसादाचं वाटप होतं आणि जे काही सवासणी आलेले आहेत पूजेसाठी त्यांना वाण देण्यात येतं. शिव आणि पार्वती हे आदर्श पती पत्नी म्हणून गृहस्थाश्रमाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे प्रत्येकाचा संसार त्यांच्यासारखा सुखी व्हावा हा यामागचा मुख्य हेतू असतो. या पूजेच्या वेळी शक्तितत्वाची सुद्धा आराधना करण्यात येते. माता, बुद्धी, विद्या आणि शक्तिरूपामध्ये असणाऱ्या देवीची उपासना करून तिच्यासारखेच गुण आपल्यामध्ये यावेत अशी प्रार्थना या पूजेच्या रूपाने करण्यात येते. गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करत आपल्या पतीला निरोगी आणि समृद्ध आरोग्य मिळावे यासाठी नवविवाहिता स्त्रिया ज्या आहेत त्या प्रार्थना करत असतात. लग्नानंतर ही पहिली पूजा असल्याने सामूहिकरित्या करण्यात येते, जेणेकरून सर्व बहिणी आणि मैत्रिणींना एकत्र भेटण्याचा यामध्ये आनंद मिळत असतो. मात्र पूजा केल्यानंतर मौन राहून भोजन करायचे असते, कारण यामध्ये मनाचा संयम हा खूप महत्त्वाचा आहे. ही शिकवण या ठिकाणी देण्यात येते. हे व्रत पंचवार्षिक असून पाचव्या वर्षी या व्रताचे उद्यापन पुन्हा एकदा भटजींच्या हातून मोठी पूजा करून करायची असते. तसेच या पूजेमध्ये माहेरच्या ज्येष्ठांचा मान करणे आणि आदर करणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर आता बघूया की मंगळागौरीची कथा काय आहे ते. मंगळागौरीची कहाणी ही पूजेच्या वेळी भटजींद्वारे सांगण्यात येते. ही कहाणी नक्की ऐका. काय आहे ही कहाणी हे मी तुम्हाला आता इथे सांगते. एक आटपाट नगर होतो, तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी यायचा. अल्लक म्हणून पुकार करायचा. वाण्याची बायको भिक्षा आणायची. निपुत्रिकाच्या हातची भिक्षा आम्ही घेत नाही असे म्हणून तो चालता व्हायचा. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या मागे लपून बस, अल्लक असे म्हणता सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवाचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूलबाल होणार नाही असा त्याने तिला श्राप दिला. तिने त्याचे पाय धरले. बोवाने उशाप दिला. बोवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळा वस्त्र परिधान कर, रानामध्ये जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल, त्या ठिकाणी तिची प्रार्थना कर, ती तुला हवा तसा पुत्र देईल.
असं बोलून तो बुवा त्या ठिकाणाहून निघून गेला. तिने आपल्या पतीला तसे सांगितले. वाणी रानामध्ये गेला, घोडा अडला, तिथं खणलं. त्या ठिकाणी त्यांना तिथे देव देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडिताचे खांब आहेत, माणकांचे कळस आहेत. आतमध्ये देवीची अत्यंत सुंदर अशी मूर्ती आहे. मनोभावे पूजा केलेली आहे. त्याला देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, वर माग. माझ्याकडे घरेदारे, गुरेढोरे, धन द्रव्य सर्व काही आहे, मात्र पोटी पुत्र नाही म्हणून मी दुःखी आहे. त्यावेळेस देवी तिला म्हणाली, तुला संततीचा अर्थातच पुत्र सुख नाही, मात्र मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे आणि मी तुला वर देते. अल्पायुषी पुत्र मागितलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी मागितलास तर सन्माद मिळेल, जन्माद मिळेल आणि कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. जशी तुझी इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागच्या बाजूस जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागे एक आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोनदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खायला घाल, म्हणजे तुझा जो काही कार्यभाग आहे तो होऊन जाईल, असं सांगितलं देवीनी. त्यानंतर देवी जी आहे ती अदृश्य झाली. वाणी देवळामागे गेला, गणपतीच्या बेंबीवर पाय दिला, झाडावरती चढला, पोटभर आंबे खाल्ले, भरपूर घरी नेण्याकरिता घेतले. खाली उतरून त्याने पाहिले तर मोठेत आंबा एकच आहे. असं चार ते पाच वेळा घडलं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला, बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. तिच्या पोटी गर्भ वाढू लागला. नऊ मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. तिला मुलगा झाला. उभयंतांना मोठा आनंद झाला. दिवसामागे दिवस वाढू लागले. आठव्या वर्षी मुंज केली. दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असा त्यांनी जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर त्याला यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीला जाऊन आले. जाता जाता काय झालं, वाटेनं एक नगर लागलं. तिथं काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींचं भांडण लागलं. त्यामध्ये होती एक सुंदर गोरी मुलगी. तिला दुसरी मुलगी म्हणाली, काय द्वाड रांड आहे, काय द्वाड रांड आहे. तेव्हा ती गोरी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीच रांड होऊ शकत नाही. मी तर तिची मुलगी आहे, मग मी कशी होईन? हे भाषण त्याच्या मामाने ऐकलं आणि त्याच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचे लग्न लावून द्यावे, म्हणजे तो दीर्घायुषी होऊन जाईल. पण हे नक्की घडवून कसं आणायचं? त्याच दिवशी त्यानं तिथं मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा आजारी झाला. मुलाच्या आईबापांना पंचायत पडली. पुढे जर कोणी प्रवासी मिळाला तर बरं होईल, त्याला आपण पुढे करू आणि वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा शोधू लागले. त्यानंतर त्यांचे मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. उभयंतांना गौरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला, अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला पिण्याकरिता दूध ठेव.
एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिनं सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे सर्व काही घडून आलं. काही वेळाने तिचा नवरा उठला. त्याला भूक लागली होती. भूक लागली म्हणून तो सांगायला लागला. त्यावेळेस त्याला लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच्या वेळेस उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसरे दिवशी काय झालं की हिने सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आईने ते उघडून पाहू लागली. त्यामध्ये त्यात हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यामध्ये तो हार घातला. पुढं पहिला वर मंडपात आला. मुलीला खेळायला आणलं. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी त्याचेबरोबर खेळणार नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो ते. नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून त्यांनी त्या मुलीनं धुवावे, आईनं पाणी घालावं, भावा भावाने त्याला गंध लावावे आणि बापानं त्याला विडा द्यावा, असा क्रम त्यांनी चालू केला. शेकडो लोक येऊन जेव जेवण करून जायला लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले. पुष्कळ त्यांनी दानधर्म केला, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत त्याचे प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली झाली. त्या दोघांचं त्या ठिकाणी युद्ध झालं. यमदूत हे पळून गेले. गौर तिथं अदृश्य झाली. भाचा अचानक जागा झाला. त्यावेळी त्याने आपल्या मामाला सांगितले की मला अशा प्रकारचं स्वप्न पडलं. मामा त्याला म्हणाला, आता हे ठीक झालं. तुझ्यावरचं जे काही विघ्न होतं ते विघ्न आता टळलेलं आहे. उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासीने येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानांनी सांगितलं. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्यानं लाडवांचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाची सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धरले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला, असं त्या ठिकाणी ती म्हणाली. तिने सांगितलं, मला मंगळागौरीचा व्रत सांग. ही सगळी तिचीच कृपा आहे. हे सर्व तिच्यामुळेच घडून आले आहे. सासर आणि माहेरची सर्व माणसे एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. जशी मंगळागौरी देवी ती तिच्यावरती प्रसन्न झाली, तशी ती तुम्हाला हो, आम्हावरती हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच देवासाठी प्रार्थना करायची, अशी धर्मराजाला श्रीकृष्णाने सांगितलेली ही कथा आहे. ही कथा साठा उत्तरांची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी ही कहाणी सर्व उपस्थित सवाष्णींना पूजेच्या दिवशी, मंगळागौरीच्या दिवशी ऐकवण्यात येते. आपले सौभाग्य मंगळागौरीच्या कृपेने अखंड राहो अशीच प्रार्थना या ठिकाणी या कथेमधून करण्यात येते. यानंतर जसे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले तसे ते अनेक वेगवेगळे खेळ खेळले जातात.
आता मंगळागौरीच्या व्रताचे उद्यापन कसे करायचे हे आपण पाहूया. कोणतंही व्रत केल्यानंतर त्याचं उद्यापन होणं हे तितकेच गरजेचं असतं. मंगळागौरीच्या व्रताचे उद्यापन हे पाच वर्षानंतर करण्यात येते. लग्न झाल्यापासून पाचव्या वर्षी श्रावणामधील शेवटच्या मंगळवारी या व्रताचे उद्यापन सहसा केले जाते. तसे जर तुम्हाला शक्य नसेल तर मंगळागौरीचा ज्या थाट मांडला असेल तर त्यासोबत ही व्रताचे उद्यापन सुद्धा केले जाते. पुण्य हवा पुण्य हवाचन ठेवण्यासाठी आणि होम हवनासाठी भटजींना पाचारण केले जाते. उद्यापनाच्या वेळी आई वडिलांना हे वाण देण्यात येते. मुलीने आईला सापाची मूर्ती या ठिकाणी वाण म्हणून देण्याची पद्धत आहे. तर आईने मुलीला आणि जावयाला ताटामध्ये लाडू अथवा वड्या घालून देण्याची पूर्वपरंपरागत पद्धत या ठिकाणी चालून आलेली आहे. यामागे ही पारंपरिक कथा असून नवरदेव अल्पायुषी असून त्याला साप चावतो आणि नववधूच्या मातेने व्रत केल्यामुळे नवरदेव वाचतो असे या ठिकाणी सांगण्यात येते. या सापाचे रूपांतर नंतर हारामध्ये होते आणि म्हणूनच मुलीच्या आईला उद्यापनामध्ये वाण म्हणून एक सर काळे मणी आणि एक सोन्याचा मणी, जोडवी, कुंकू, कंगवा आणि आरसा असे वेगवेगळे वाण देण्याची या ठिकाणी पद्धत आहे. तर मुलीच्या वडिलांना शर्ट, धोतर, टोपी आणि उपरणे अशी या ठिकाणी भेट देण्यात येते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळागौरीचे व्रत कसे करावं, त्यानंतर त्याचं उद्यापन कसे करावं, त्याच्यासोबत कोणते कोणते खेळ खेळले जातात व मंगळागौरीची कथेची संपूर्ण कहाणी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेली आहे. मंगळागौरीची कहाणी ही श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी सुवासिनीने ऐकावी अशी ही मान्यता आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही येणारे नवनवीन व्हिडिओ आहे त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.